अमरावती महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक अकरामध्ये भाजपच्या उमेदवारांचा प्रचार जोरात सुरू आहे. भाजपच्या उमेदवार नूतन भुजाडे आणि अलका सरदार यांचा प्रचार जोशात सुरू असून त्यांना प्रभागातील नागरिकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध राहून काम करण्याचा निर्धार उमेदवारांनी व्यक्त केला आहे. मूलभूत सुविधा, स्वच्छता, रस्ते, पाणीपुरवठा आणि नागरी समस्या सोडविण्यावर भर देण्यात येणार असल्याची ग्वाही देण्यात आली आहे. भाजपच्या विकासात्मक भूमिकेला नागरिकांची वाढती पसंती मिळत असून भाजप पॅनलच्या उमेदवारांना प्रभागात मोठा पाठिंबा मिळताना दिसत आहे.
नमस्कार, मी सौ अलका ज्ञानेश्वर सरदार. माझा प्रभाग क्रमांक आहे फ्रेजरपुरा रुक्मिणीनगर क्रमांक अकरा. मी भाजी भारतीय जनता पार्टीतर्फे उभी आहे आणि आम आमचा जवळजवळ आता सर्व प्रचार आल होत आलेला आहे. शेवटचे दोन दिवस आहे आता आणि मी नागरिकांना आवाहन करते की नागरिकांनी आम्हाला भरघोस मताने निवडून द्यावं आणि फ्रेजरपुरा भागाचा मी माजी नगरसेविका असल्यामुळे याच्या आधी विकास केलेला आहे आणि आल्यानंतर मी संपूर्ण विकास आणि सर्व कामं, स्वच्छता वगैरे हे सर्व करणार आहे. नागरिकांनी मला निवडून द्यावं आणि सर्वांची मी अपेक्षा पूर्ण करणार आहे. माझं बटन क्रमांक आहे सहा आणि माझा पेटी क्रमांक पण चार आहे.
सौ नूतन धनंजय भुजाडे, प्रभाग क्रमांक अकरा, फ्रेजरपुरा रुक्मिणी नगर. मी सर्वसाधारण महिला गट क्रमांक क मधून उभी आहे. तर मला सगळ्या नागरिकांना हेच म्हणायचं आहे की याआधी मी दोनदा नगरसेविका राहून चुकली आहे आणि याही वेळेस मला सगळ्या नागरिकांनी संधी द्यावी की जेणेकरून राहिलेली कामं मला पूर्ण करता येईल. धन्यवाद.
मॅडम, आपलं बटन क्रमांक काय आहे?
बटन क्रमांक तीन आहे. बटन क्रम मशीन क्रमांक तीन आणि मशीन बटन क्रमांक पण तीन आहे. तर सगळ्या नागरिकांना मला विनंती आहे की याही वेळेस मला निवडून द्या आणि भाजपातर्फे निवडून द्या. धन्यवाद.